पुरानं एकदम म्हणजे फटका बसला, त्यामुळे आम्ही जनावर वर घेऊन आलो. आमच्या घरामध्ये जवळजवळ 20 फूट पाणी होतं. घराच्या वर 10 फूट पाणी होतं. आमचं सगळंच गेलं त्यामध्ये, काहीच नाही. आम्ही फक्त जनावर आणि माणसं बाहेर आलो. 20 जनावर आहेत आमची.
काय
आम्ही आपलं ट्रॅक्टर मागवलो आणि ट्रॅक्टर मध्ये गबाळ भरून इकडे वरती आलो. जनावर फिनावर अशी वडेत आणली रात्री 12 वाजता. सगळंच वाहून गेलं, तिकडे काहीच राहिलं नाही.
मामा, आपलं नाव काय आणि काय वरती जनावर आणले?
आम्हाला पुरानं एकदम म्हणजे फटका बसला, त्यामुळे आम्ही जनावर वर घेऊन आलो. आमच्या घरामध्ये जवळजवळ 20 फूट पाणी होतं.
20 फूट.
हा, घराच्या वर 10 फूट पाणी होतं.
काय काय नुकसान झालं ते?
आमचं सगळंच गेलं त्यामध्ये, काहीच नाही. आम्ही फक्त जनावर आणि माणसं बाहेर आलो.
किती जनावर आले?
20 जनावर आहेत आमची.
मग घरात किती माणसं होती? कसं आलो पुरात?
आम्ही 10 माणसं आहेत.
पुरातून कसं आलो काय?
आम्ही आपलं ट्रॅक्टर मागवलो आणि ट्रॅक्टर मध्ये गबाळ भरून इकडे वरती आलो. जनावर फिनावर अशी वडेत आणली रात्री 12 वाजता.
काय काय वाहून गेलं पुरात?
आमचे काय सगळंच वाहून गेलं, तिकडे काहीच राहिलं नाही.
सगळं तरी काय अन्न
हा, अहो कपाट, धान्य, जे काय घरातले बेड फेड फ्रीज जे काय होतं ते सगळं गेलं. असं घरच पडलं असं, म्हणजे पुरामुळे भिंत पडून वाहून गेलंय ते.
आणि जनावराला आता चारा, शेती किती?
आम्हाला शेती आहेत 2.5 एकर माझ्या नावावर.
शेती गेली काय?
शेती पूर्ण पाण्यामध्ये आहे.
काय काय पिकं आहेत?
आता ऊस होता त्यामध्ये, कांदे होते. जनावराला वैरणच नाही आता सध्या, वैरण नाही ना. आमच्यापर्यंत कुठलं शासन आलेलं नाही. आम्हाला इथं राहायची सोय नाही.
आता हे वैरण मग कुठून आणली काय?
आम्ही आपलं मागून आणली असंच शेजाऱ्याकडून. आता किती दिवस जाणार आम्ही? 8 दिवस झाले इथे येऊन.
मग जेवणाचंही कसं?
आता काय करणार आम्ही? इथंच करून खातो आपलं दुसऱ्याच्या घरी.
शासनाचं काय आव्हान करा शासनाला?
आता काय शासनानं काय आव्हान करावं? शासनानं आम्हाला काय तर आम्हाला बाबा कुठं तर स्थलांतर करून आम्हाला कायमस्वरूपी जागा द्यावी.
किती जनावर आहेत तरी?
20 गुरं आहेत आमची.